नमस्कार, जय हिंद. B J Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एकदम स्पेशल असणार आहे आणि महाराष्ट्र होमगार्ड जवानावर असणार आहे. कारण बरेच दिवस झाले होते की होमगार्ड जवानांसाठी जे तीनशे पासष्ट दिवसाचा जो काही विषय चालू होता त्या विषयासंदर्भातला हा पत्र आहे मित्रांनो. आणि हे पत्र जवळपास नाही नाही म्हटलं तर बघा आपले अमोल कोल्हे साहेब यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना लिहिलेलं पत्र आहे. या पत्रामध्ये बरीच माहिती त्यांनी कव्हर केलेली आहे. एकदम जवळपास नाही म्हणलं की होमगार्ड जवानांच्या भवितव्याचा, भविष्याचा आणि त्यांच्या कल्याणाचे विषय ह्याच्यामध्ये मांडलेले आहेत मित्रांनो. जवळपास ना जर याच्यात विचार करायला गेला तर जे पण काही विषय आतापर्यंत म्हणजे होमगार्ड जवानामध्ये चालू होते, जवळपास महाराष्ट्रामधले तमाम होमगार्ड बांधव यांच्यासाठी खरोखरच ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता हा कोणता विषय आहे किंवा यामध्ये कोणती माहिती दिलेली आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्या अगोदर मित्रांनो हा व्हिडिओ जवळपास बघा म्हणजे जो काही पत्र आता आलेला होता हा पत्र तेरा जून दोन हजार पंचवीस आहे. जवळपास एक पाच सात दिवस झालेला आहे. पाच सात दिवस होऊन सुद्धा महाराष्ट्र महाराष्ट्रामधील जेवढे पण काही होमगार्ड जवान असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचलीच असेल असं नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण बनवत आहे. ठीक आहे, तर आपल्या या म्हणजे जो काही यूट्यूब चॅनल आपलं B J Academy या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या मित्रांनो, जेणेकरून मी असा कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याची जी काही नोटिफिकेशन आहे ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा मित्रांनो, याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे पहा, प्रतिमान्य नामदार श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य. तर महत्त्वाचा म्हणजे विषय पहा, याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे त्यांनी, हे पहा विषय, महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड जवानांना तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या विविध मागण्यांना मंजुरी देऊन त्यांची अंमलबजावणी करण्याबाबतचा हा महत्त्वाचा विषय आहे. कारण की जो तीनशे पासष्ट दिवसाचा मुद्दा होता, जवळपास आता जे काही नवीन होमगार्ड जवानांची भरती झाली होती तेव्हापासून म्हणजे त्या जवानांना सांगण्यात येत होतं की बाबा होमगार्ड जवानांसाठी सुद्धा आता वर्षभर काम त्यांच्या हाताला भेटणार आहे. कारण की पहिला कसं होतं की म्हणजे आता सध्या पण ते चालूच आहे, जेवढे सण साजरे उत्सव वगैरे आहेत त्याच वेळी त्यांना ड्युटीवर बोलावलं जातं. कारण की पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून किंवा पोलिसांपेक्षाही एक पाऊल पुढे जाऊन आता सध्या म्हणजे ते कर्तव्य बजावत आहेत. आणि जवळपास महाराष्ट्रामधील तमाम जनतेला सुद्धा आता माहीत आहे की होमगार्ड जवानसुद्धा पोलिसांना कुठंच कमी पडत नाही. त्यामुळं मित्रांनो त्यांना तीनशे पासष्ट दिवस हाताला त्यांच्या काम भेटणं गरजेचं आहे. कारण की प्रत्येकाची फॅमिली, प्रत्येकाचं कुटुंब असतं, त्यामुळं ह्या यांना देखील ते काम भेटणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आता पहा याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे त्यांनी, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण राज्यातील महाराष्ट्र होमगार्ड जवानांनी त्यांच्या विविध मागण्यासंदर्भात मला निवेदन सादर केले आहे, असं आपले माननीय अमोल कोल्हे साहेब म्हटलेले आहे मित्रांनो. तर या सर्व मागण्यावर सकारात्मक निर्णय घेऊन तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड जवान सध्या नियमित रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत. बरोबर आहे. प्रत्यक्षात सध्या केवळ तीन चार महिनेच काम मिळेल कालावधीत आर्थिक सुरक्षिततेला सामोरे जावे लागत आहे. याशिवाय सध्या केवळ तीन चार महिनेच काम मिळाल्याने व मानधनही नियमित वेळेवर न मिळाल्याने राज्यातील अनेक होमगार्ड जवानांची कौटुंबिक आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. हा म्हणजे जो काही मुद्दा आहे बऱ्याच दिवसापासून सगळ्यांच्या नजरेस आणून देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु याच्यावर कोणी असं म्हणजे तात्काळ जवळपास त्याच्यावर अंमलबजावणी करत नाही. ह्याच्यावर अंमलबजावणी होणे अतिशय गरजेचं आहे, कारण की मध्ये जे काय आता नॅशनल लेवलला आपले देशाचे आता गृहमंत्री म्हणजे माननीय अमित शहा यांनी देखील म्हणजे जे काय आता म्हणजे त्यांचं हे होतं म्हणजे होमगार्ड जवानांचं जे काही परिषद भरली जाते त्या परिषदेमध्ये त्यांनी म्हणले होते की याच्यावर चार महिने किंवा म्हणजे येईल त्या दिवसामध्ये जवळपास खूप चांगले चांगले निर्णय होतील म्हटले होते, पण ते आणखीन म्हणजे फक्त कागदोपत्रीच आहे, ते म्हणजे असं बाहेर आले नाही, त्याच्यावर म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही आणि ते लवकरात लवकर होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता याच्यामध्ये काय अनेक कुटुंबे कर्जबाजारी झाली असून दैनंदिन जीवन जगणे देखील कठीण झाले आहे. त्यामुळे तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार आणि वेळेत मानधन मिळणे ही केवळ रोजगाराची नव्हे तर कुटुंबाच्या अस्तित्वाचीही गरज बनली आहे. या संदर्भात होमगार्ड जवानांनी वेळोवेळी विविध आंदोलन मोर्चे काढले आणि शासकीय व प्रशासकीय पातळीवर निवेदने सादर करून सातत्याने पाठपुरावा केला आहे. मात्र अद्यापही याबाबत ठोस तोडगा निघालेला नाही. ही बाब अत्यंत खेदजनक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, सर्वात जुनी संघटना, सर्वात जुनं दल म्हटलं तर म्हणजे देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर म्हणायला गेलं तर स्वातंत्र्यापूर्वीची ही संघटना आहे, स्वातंत्र्यापूर्वीचा हा दल आहे. तर याच दलावर असा अन्याय आणि असा अत्याचार का? कारण दिवस बदलत चाललेत, म्हणजे पहिल्याची जुनी आता ह्याच्यामध्ये होमगार्ड जवान राहिलेले नाही आहेत. आता जवळपास महाराष्ट्र पोलीस भरती येणारे आणि महाराष्ट्र पोलिसामध्ये जवळपास दोन तीन किंवा चार पाच मार्क कमी पडणारे सर्व जवान आता सध्या, कारण की तिकडे पण महाराष्ट्र पोलिसामध्ये पण एवढी काही मोठ्या जागा मोठ्या संख्येने निघत नाहीत, कारण की सगळेच जे काही फॉर्म भरतात जवळपास निघताना जागा दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, सतरा हजार भरपूर झाली, मोठी बरी झाली ते, पण फॉर्म सतरा सतरा आणि अठरा अठरा लाख फॉर्म जातात. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या हाताला काम भेटत नाही आहे आणि प्रत्येकाला नोकरी मिळत नाही आहे. त्यामुळं जे मिळेल ते करायला तयार आहेत, परंतु त्यांना जर वर्षभर काम दिलं तर शंभर टक्के त्यांचं कल्याण होईल. बरोबर आहे का? जर पटत असेल तर मित्रांनो कमेंट्समध्ये हो म्हणा, बरोबर. चला पुढचं बघा मुद्दा.
सध्या राज्यातील विविध क्षेत्रामध्ये विशेषतः सार्वजनिक ठिकाणे, खाजगी क्षेत्र, सरकारी कार्यालये, तर शैक्षणिक संस्था, गृहनिर्माण संस्था तसेच एस टी महामंडळासाठी सुरक्षा व्यवस्थेची गरज मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर महिला व विद्यार्थी सुरक्षिततेच्या उद्देशाने देखील सुरक्षितता यंत्रणा सक्षम करणे काळाची गरज आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षा सुरक्षात्मक उपाययोजना राबविताना होमगार्ड जवानांची नेमणूक केलेल्या केल्यास त्यांच्या रोजगाराची निश्चिती होईल व एकाच वेळी नागरिकांच्या सुरक्षेच्या प्रश्नालाही प्रभावीपणे हाताळता येईल. या विषयासंदर्भात महाराष्ट्र उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या विविध आदेशांची नोंद घेऊन त्यांची तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यक असून होमगार्ड जवानांच्या विविध संघटनांनी केलेल्या खालील मागण्या मान्य करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत जे पण काही म्हणजे याच्यामध्ये ज्या मागण्या होत्या, कारण की खरोखरच त्या मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि एकाच दगडामध्ये जवळपास दोन पक्षी, म्हणजे याच्यामध्ये जनतेची सुरक्षा आणि होमगार्ड जवानांना हाताला काम किंवा त्यांना जो रोजगार आहे ते सुद्धा मिळणार आहे, कारण की दोघांचं पण कल्याण होणार आहे. एकतर म्हणजे पोलीस प्रशासनाला एकदम अतिशय म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांना मदतसुद्धा होणार आहे, शासनाला सुद्धा ह्याच्यामधनं मदत होणार आहे. तसंच होमगार्ड जवानांचं जे काही कुटुंब आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालणार आहे आणि यानंतर त्यांची कोणत्याही प्रकारची म्हणजे तक्रार नसणार आहे की बाबा आम्हाला आमच्या हाताला काम तुम्ही का देत नाही. आणि खरोखर म्हणजे ह्याच्यावर एकदम म्हणजे लवकरात लवकर विचार करणं गरजेचं आहे. एकदम जवळपास काय तात्काळ अंमलबजावणी होणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यात जुनी संघटना आहे आणि ह्या सगळ्यात जुन्या संघटनेला जरा ह्याला तुम्ही काय म्हणतात ना घासून त्याला चकाकी जर दिली ना तो चमकत राहणार, कारण की त्याला असंच धूळ खात पडत राहिलं तर तो विषय म्हणजे एकदम असं धुळीतच तो, कारण की धुळीतल्या वस्तू फार म्हणजे नजरेत दिसत नाही, त्या धुळकट दिसतात. त्यामुळं ह्याला चकाकी द्या आणि ऑलरेडी ह्याच्यामध्ये थोडाफार बदल करून काहीतरीच निर्णय घ्या, म्हणजे एकदम चांगला होमगार्ड जवानाचं कल्याण होईल असं. राज्यातील सर्व होमगार्ड, पहिला बघा विषय काय आहे मुद्दा, तर जास्त मोठा व्हिडिओ होईल मित्रांनो जास्त बोललो तर. आता जो काय पत्रामध्ये विषय आहे तोच बोलूया आपण, कारण की बोलण्यासारखं भरपूर काही आहे, व्हिडिओ मोठा होईल. राज्यातील सर्व होमगार्ड जवानांना तीनशे पासष्ट दिवस नियमित रोजगार देण्यात यावा. दोन नंबर, होमगार्ड जवानांची दर तीन वर्षांनी होणारी पुनर्नोंदणी रिन्युअल वाढवून पाच वर्षासाठी करण्यात यावी. मी तर असं म्हणतोय मित्रांनो, हे तीन वर्षावरून पाच वर्षांनी नेणं, पाच वर्षावरून नंतर अजून डायरेक्ट कायमस्वरूपी करून घेणं, त्याऐवजी डायरेक्ट त्यांचे जे काय बाबा क म्हणतात नाही का अठ्ठावन्न वर्ष ते तिथपर्यंत देऊ शकता, कारण की ज्यांना नाही ते म्हणजे ज्यांना बाबा जमत नाही ते रिझाईन देऊ शकतात बाकीच्या दलांसारखं, कारण की तीन वरून पाच वरून पाच वर्षापर्यंत येणं आणि पुढे अजून कमी करणं, बघा तुम्हाला कितपत योग्य वाटते कमेंट्समध्ये सांगा आपल्या.
तीन नंबरचं बघा, सध्या सुरू असलेली ऑनलाईन पद्धत अपुरी व त्रुटीपूर्ण आहे, यामध्ये आवश्यक सुधारणा करून प्रक्रिया सुलभ करावी. आता ही ऑनलाईन प्रक्रिया जे काय म्हणले ठीक आहे, या ह्याचा पण काही विषय नाही. जर त्यांनी कंटिन्यू जर प्रत्येक होमगार्ड जवानांना काम दिलं तर हे ऑनलाईनचा पण विषय येणार नाही याच्यामध्ये, बरोबर? कारण की ऑनलाईन जे काय आता ड्युटी वाटप होतात, म्हणजे ड्युटीचा बटवाडा होतो, प्रत्येकाची नावं येतात, कोणाला कंटिन्यू ड्युटी भेटते, कोणाला ड्युट्याच भेटत नाही, कोणाची नावच येत नाही, अशी जी काही गोष्ट आहे. कारण की जे ऑफिसमधनं काय चालतंय बाबा, जे म्हणजे कंटिन्यू ऑफिसच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना अजून म्हणजे कंटिन्यू ड्युट्या भेटतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना ऑफिशियल लेवल असतात मित्रांनो. त्यामुळं हे जे काही आता ऑनलाईनचं नोंदणीचं म्हणलं ना, ते कंटिन्यू जर त्यांना ड्युट्या भेटत असेल आणि प्रत्येक जवानांना जर हाताला रोजगार भेटत असेल तर ऑनलाईनचा विषय येत नाही. चार नंबरचा राहिला विषय, होमगार्ड जवानांचे जे काही मानधन पाच सहा महिने थकून ठेवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी व मानधन नियमितपणे वेळेत देण्याची काटेकोर व्यवस्था करण्यात यावी. कारण की जो चार नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, एवढा जवळपास आता मला म्हणायचं नाही तसं, पण तरी असा म्हणजे घाणेरडा पॉईंट झाला आहे की ज्या ठिकाणी शासकीय ऑफिस आहे जवळपास होमगार्ड जवानाचं, कारण की खरोखरच जाणून बुजून जरी त्यांच्याकडे बाबा वरनं जे काय आता आपल्याला काय म्हणतात ग्रँट येते, ते ग्रँट मागवण्यासाठी सुद्धा कंटाळा खाणार किंवा काही ज्या काही गोष्टी असतात सगळ्या गोष्टीसाठी कंटाळा खातात. आणि इकडनं जे होमगार्ड जवान जर विचारायला गेलं तर त्यांना पण उडाउडीची उत्तरे देणार, बाबा अजून ग्रँट यायचे ग्रँट यायचे, पण हे आपली तिथं घरातली कामं करतात आठवड्यात. आता तुम्हाला सांगायला झालं तर भरपूर काय काय आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे काय चालतंय आणि काय नाही ते, बरोबर आहे का मित्रांनो? चार नंबरच्या पॉईंटवर तुम्ही शंभर टक्के आपल्या कमेंट्समध्ये कमेंट्स करा, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल मला काय बोलायचं आहे, ठीक आहे. आता पाच नंबरचा जो विषय आहे बघा, सरकारी शाळा, गृहनिर्माण सोसायट्या, सार्वजनिक ठिकाणी व एस टी महामंडळाच्या रक्षणासाठी होमगार्डची जी काही नेमणूक करण्याचा विशेष कार्यक्रम राबविण्यात यावा आणि यासाठी आवश्यक शासन निर्णय त्वरित जारी करण्यात यावा शंभर टक्के. कारण की याच्यावर निर्णय एवढा फास्ट व्हायला पाहिजे, म्हणजे खूप आता सध्या नाही नाही म्हणलं ना, महाराष्ट्रामध्ये पण काही गोष्टी बदलत चाललेल्या आहेत थोड्याफार, म्हणजे कुठंतरी, कारण की एवढं म्हणजे आता अलीकडं म्हणजे काही काही गोष्टी ज्या गोष्टी बघायच्या नाही त्या ब बघायला भेटायला लागल्या मित्रांनो. मोठमोठ्या दुर्घटना झाल्या काही, आता बघा तो पूल कोसळला, म्हणजे खूप काय काय म्हणजे हे व्हायला लागले, पण पोलीस यंत्रणा तिथं कमी पडते. आता एवढा मोठा होमगार्ड जवान इथं म्हणजे महाराष्ट्राला मिळून सुद्धा त्याच्यावर ठोस म्हणजे असं कुठल्याही गोष्टीचं म्हणजे अंमलबजावणी होत नाही, हे होणं गरजेचं आहे. आता लास्टला काय म्हणलेलं आहे पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील होमगार्ड जवानाच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात प्राप्त निवेदन व आवश्यक कागदपत्रांची प्रत सोबत जोडत आहे, तरी आपण जातीने लक्ष घालून महाराष्ट्र राज्यातील सुमारे अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड जवानांच्या या सर्व रास्त मागण्यांचा संवेदनशीलपणे विचार करून त्यांना मंजुरी देण्याबाबत आणि न्यायालयाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासंदर्भात निर्णय घेऊन नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला द्यावेत, ही नम्र विनंती. आणि यामध्ये तमाम महाराष्ट्रातील जेवढे पण काही होमगार्ड जवान आहेत, त्या सर्व होमगार्ड जवानांकडून आपले माननीय जे काही आपले कोल्हे साहेब आहेत, त्यांचं खरोखरच आम्ही मनापासून आभारी आहे. कारण तुम्ही समोर येऊन होमगार्ड जवानांच्या म्हणजे प्रश्नांचा, होमगार्ड जवानांच्या अडचणींचा तुम्ही विचार केला आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, मुख्यमंत्री महोदय साहेब आहेत, यांना तुम्ही पत्र लिहिलात. खरंच मनापासून तुमचा आभारी आहे. आणि अशाच पद्धतीनं होमगार्ड जवानांच्या पाठीशी राहून लवकरात लवकर त्यांच्या म्हणजे बाबा हाताला काम मिळावं आणि त्यांचं कुटुंब स्थिर राहावं, एवढीच महाराष्ट्रातील तमाम होमगार्ड जवान बांधवांकडून आमची एक इच्छा आहे. तर मित्रांनो, हा अशा पद्धतीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार मित्रांनो. ठीक आहे, जय महाराष्ट्र.